LaxmichyaPavlani या आजच्या भागामध्ये एकदम धक्कादायक घडणार आहे. त्यामध्ये राहुल जो कट रचतोय तो इझिली कसा आपल्या नैनावर टाकतो पाहूया आपण शेवटपर्यंत. नैना आणि राहुल दोघं बेडरूममध्ये असतात. राहुलच्या मनात मात्र एक मोठा प्लॅन तयार झालेला असतो. चांदेकर ज्वेलर्स या त्याच्या ज्वेलरी शॉपमधून चोरलेले हिरे त्याच्याकडे लपवून ठेवलेले असतात. पण आता शॉपमध्ये चौकशी सुरू असते, ज्यामुळे त्याला ते लपवणं अवघड झालेलं असतं. अचानक तो निर्णय घेतो, ते हिरे नैनाच्या पर्समध्ये ठेवतो. त्याला काही फरक पडत नाही की ती त्याची बायको आहे. वर तिला सांगतो, चल ना शॉपिंगला जाऊया, तू बऱ्याच दिवसांपासून स्ट्रेसमध्ये आहेस. हे सगळं त्याच्या एक प्लॅनचा भागच असतो, कारण त्याला हवे असते हिरे सगळ्यांसमोर तिच्या पर्समधून सापडावे. ते दोघं बेडरूममधून खाली येतात आणि म्हणतात, आबा आम्ही शॉपिंगला जातोय. तेवढ्यात आबा म्हणतात, राहुल चहा झालाय, पिऊन जा. राहुलच्या डोक्यात चमकते, आता वेळ मिळाली, आता तो पर्स अचानक पाडू शकेल. राहुल नैनाला विचारतो, गाडीची चावी घेतलीस का गं? मी घेतली आहे असं मला आठवतंय, पण तुझ्या पर्समध्ये बघावं वाटतंय मला. तेवढ्यात तिची पर्स बघण्याचं नाटक करतो. पर्स खाली पाडतो आणि त्यातून एक हिऱ्याचा पाऊच बाहेर येतो. तेवढ्यात सगळ्यांचं लक्ष पडलेल्या पर्सकडे वैधावतं आणि सगळे तिकडे पाहू लागतात. तेव्हा कला म्हणते, लगेच पुढे येते आणि म्हणते, राहू दे नैनाताई, तू चहा पी. ते हिरे आणि ते पाऊच बरोबर कलाच्याच हाताला लागतं आणि ती ओळखते की हे तर चांदेकर ज्वेलर्सचे हिरे आहेत, जे अद्वैतच्या एका केसमध्ये लागणार होते आणि हे हिरे तर या पाऊचमध्ये आहेत. कला एकदम विचारते सगळ्यांसमोर नैनाला, हे हिरे तुझ्या पर्समध्ये कसे आले ताई? संपूर्ण घर तिच्याकडे बघावं लागतं. संपूर्ण घरामधले सरोज, आबा, अनामिका, सोहम, रजनी मॅडम, अद्वैत सगळे शंकेने पाहत असतात. सरोज रागाने तावातावाने म्हणते, तुझ्या पर्समध्ये हे आलेच कसे? आणि तुझ्या पर्समध्ये आले तर तू कबूल कर आता, मी पोलिसांना कॉल करते, मग ते सगळं करतील कबूल. तू कबूल कर की हे हिरे तू चोरलेस. तेवढ्यात नैना थरथरते आणि रडत म्हणते, मी हे केलंच नाही, मी तुमच्या पाया पडते, पण मला याबद्दल काहीच माहीत नाही. मलाही हे आत्ताच कळालेलं आहे की हे माझ्या पर्समध्ये आहे. खरंच सरोज मॅडम, मी हे केलेलं नाहीये आणि प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, तुमचे पाय पकडते, तुम्ही पोलिसांना फोन करू नका. आधीच आपली बदनामी भरपूर झालेली आहे श्रीनाथ ज्वेलर्समध्ये मी जे काम केलेलं आहे त्यामुळे, आणि आता जर हे बाहेर पडलं तर त्यामुळे अजून आपली नाचक्की होईल. आणि खरं सांगते, मी हे केलेलंच नाहीये, माझ्यावर विश्वास ठेवा. आबा मात्र गप्प बसत नाहीत. ते म्हणतात, सरोज फोन ठेव.
हिचं वागणं आजपर्यंत ताट मानेने असतं. ही जर वागली ना तर ती ताट मानेनेच उभी असते. पाया पडले तुझ्या, डोळ्यात अश्रू आहेत म्हणजे ती निरपराधी आहे एवढं तरी मला असं वाटतं. तेवढ्यात नैना आणि कलाची आई घरात येते आणि टी व्हीवर पाहिलेली बातमी ही नैनाच्या आईने पाहिलेली असते, आपल्या संगीताने पाहिलेली असते. श्रीनाथ ज्वेलर्ससाठी काम केलं आहे, त्यामुळे चांदेकरांना आधीच त्रास झालेला असतो. आई संतापलेली असते आणि म्हणते, तुला शरम नाही वाटली का? इतकी चांगली माणसं असून तू त्यांच्यावर असा कलंक लावलास, तुझं डोकंच भुस्स भरलंय का सगळं? कला म्हणते, आई थांब, इथे काहीतरी वेगळं आहे. तेवढ्यात तिला चक्कर येते. सगळे तिला सावरतात. नैना मात्र हादरलेली असते. ती राहुलकडे पाहते. मी असं केलंय असं तुला वाटतं का? राहुल शांतपणे उत्तर देतो, करणार नाहीस मान्य, पण हिरे तर तुझ्याच पर्समध्ये सापडले ना. असा दबक्या आवाजाने हळूहळू बोलतो, जेणेकरून सगळ्यांचा नजरिया तिच्याकडे चोरासारखाच असावा अशा आवाजात तो बोलतो. राहुलचा प्लॅन नेमका यशस्वी होत असतो. आता पुढच्या भागात याहीपेक्षा भारी ट्विस्ट आहे. कला विचारते, माझ्या मनात एक शंका आहे चांदेकर, हे नैनाने केलेलं नाहीये, मग कोणी केलं? तर अद्वैत म्हणतो, मलाही तसंही तसंच वाटतंय. तेवढ्यात कला म्हणते, चांदेकर आपण काहीतरी महत्त्वाचं विसरत नाहीये ना? या प्रकरणात श्रीनाथ ज्वेलर्सकडे लक्ष द्यावंच लागेल. इकडे राहुल त्याच्या आईला सांगतो, मी सगळं सेट केलं आणि आता दोष तिच्यावर. आणि हे सांगत असतो आपल्या रोहिणीला. तेवढ्यात हे सगळं दाराच्या बाहेरून, बेडरूमच्या दाराच्या बाहेरून नैना सगळं ऐकते. हाच होता आजचा थरार भाग. आणि LaxmichyaPavlani या सिरियलमध्ये उद्याच्या भागामध्ये नेमकं सत्य उजेडात येईल का? नैना तिचं नाव निष्पाप सिद्ध करू शकेल का? हे आपण पाहणार आहोत. आणि हे पाहण्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.